Hi friends, welcome to our channel. आज आपण L K G Hindi worksheet पाहणार आहोत. मुलांच्याकडून हिंदीचा अभ्यास करून घेण्यासाठी अशा पद्धतीच्या वर्कशीट आपण सोडवून घेतल्या पाहिजेत, जेणेकरून हिंदीमध्ये त्यांचा रस निर्माण होईल. चला तर मग आपण पहिला क्वेश्चन पाहूया. श अक्षर पर गोल करे. काही व्यंजन घेतलेले आहेत, त्यामध्ये श अक्षर दिलेलं आहे, त्याला आपण गोल करायचं आहे. मुलांना अक्षरांची ओळख होते. च अक्षर ढूंढकर उसमें रंग भरे. अशा पद्धतीच्या वर्कशीट घेतल्यामुळे मुलांना अक्षरांची ओळख चांगल्या व्यवस्थित पद्धतीने होऊ शकते. नेक्स्ट क्वेश्चन पाहूया. सही अक्षर पहचान कर उसमें रंग भरे. ड ड अक्षर शोधायचं आहे. ढ, ज्ञ, ई आणि ड दिलेलं आहे, त्यामध्ये अक्षर शोधून आपल्याला जसा कलर द्यायचा आहे. स सला आपल्याला कलर करायचा आहे. नंतर ज आहे, जला सुद्धा आपल्याला कलर करायचा आहे. तर आपण अशी एक क्वेश्चन घेऊन मुलांच्याकडून सोडवून घेऊ शकतो. नेक्स्ट आहे व्यंजन के पहले और बाद का व्यंजन लिखिए. व से पहले वाला व्यंजन और उसके बाद का व्यंजन हमें लिखना है, ये क्वेश्चन देना है. तो व से पहले क्या आता है? ल, और बाद में श. ल से पहले र और ल के बाद व. नेक्स्ट क्वेश्चन बाद में स, स से पहले श और स के बाद ह. अशा पद्धतीचे क्वेश्चन घेऊन आपण मुलांच्याकडून सोडवून घेतले पाहिजे आणि मुलांचा अशा पद्धतीने अभ्यासही करून घेतला पाहिजे. तर हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला नक्की सांगा आणि व्हिडिओ आवडल्यास आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायचं विसरू नका. व्हिडिओ पाहिल्याबद्दल खूप खूप धन्यवाद.